श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बदललेली सून. घरात आनंदाचं वातावरण होतं. मोठ्या दाराला फुलांनी सजवलेलं तोरण आणि अंगणभर पसरलेला शुभ्र रांगोळीचा गंध. सगळी मंडळी नव्या सुनेच्या स्वागताला उत्सुक होती. लताताईंनी मोठ्या प्रेमाने सुनबाईच्या ओटीत नाणी आणि सुपारी टाकली. पण नव्या नवरीच्या चेहऱ्यावर हसू नव्हतं. उलट एक प्रकारची उद्धटपणा दिसत होता. रिया उच्चशिक्षित, आत्मविश्वासाने भरलेली आणि आपल्या विचारांवर ठाम असलेली तरुणी होती. तिच्या मते जुन्या रीतिरिवाजांना काहीही अर्थ नव्हता. ती स्वतःच्या मर्जीने जगायची. लग्नानंतरही तिच्या जीवनशैलीत कोणताही बदल होणार नव्हता, असं तिला वाटत होतं. सासर म्हणजे बंधन नव्हे, तर फक्त एक औपचारिकता अशी तिची धारणा होती. त्या रात्री जेवणाच्या टेबलावर रियाच्या स्वभावाची पहिली झलक दिसली. लताताईंना घर सांभाळण्याचा मोठा अनुभव होता. त्यांना सगळं कसं शिस्तबद्ध हवं. पण रिया मात्र वेगळ्या धाटणीची होती. "रिया, तूप घ्यायचं का? " लताताईंनी प्रेमानं विचारलं. "नको आई, मी डाएटवर आहे. "अगं, पण तूप शरीरासाठी चांगलं असतं. आपल्याकडे नव्या सुनेने सासरच्या सवयी जपल्या पाहिजेत," लताताई म्हणाल्या. "सवयी? " रियाने हसत पाहिलं. "माझ्या सवयी मला जशाच्या तशा ठेवायच्या आहेत. मी कोणाच्या म्हणण्यावर नाही चालणार." सगळ्या मंडळींच्या नजरा तिच्याकडे वळल्या. लताताईंना काही बोलायचं होतं, पण त्या शांत राहिल्या. त्यांना समजत होतं की वेळच तिला समज देईल. त्या घरात एक ठरलेली शिस्त होती. सकाळी लवकर उठून देवपूजा, घरकाम, नंतर सगळ्यांसोबत चहापाणी. पण रिया याला पाठिंबा देणारी नव्हती. ती उशिरा उठायची. स्वतःसाठी स्वतंत्र ब्रेकफास्ट करायची आणि वेळ मिळेल तसेच वागायची. "हे बघ, तू जशी आहेस तशीच राहा, पण घरातले नियम पाळले पाहिजेत," तिचा नवरा शेखर तिला समजावत होता. शेखर, लग्न म्हणजे काय? माझी ओळख पुसून टाकणं नाही ना? रिया जरा त्रासिक स्वरात म्हणाली. "असं नाही गं, पण प्रत्येक घराला काही नियम असतात. त्यात जरा समजूतदारपणा ठेवला तर काय बिघडतं? "समजूतदारपणा? तो फक्त सुनेनेच दाखवायचा का? " ती चिडून म्हणाली. शेखर गप्प बसला. लताताई हे सगळं ऐकत होत्या, पण त्या अजूनही संयम ठेवत होत्या. सणासुदीचा दिवस होता. घरात लक्ष्मीपूजेची तयारी सुरू होती. लताताईंनी सगळ्या स्त्रियांना पारंपरिक साड्या नेसून पूजा करण्यास सांगितलं. पण रियाला त्यात रस नव्हता. ती आपल्याच मर्जीने जीन्स आणि टी-शर्ट घालून आली. "रिया, अगं आजचा दिवस खास आहे. किमान आज तरी आपण परंपरेला मान द्यावा.
लताताईंनी प्रेमाने समजावलं. "आई, कपडे परंपरेचा भाग कसे होऊ शकतात? मनातून श्रद्धा असली की झालं." रियाने उत्तर दिलं. लताताईंना आता थोडं वाईट वाटलं, पण त्यांनी शांत राहण्याचं पसंत केलं. पूजेनंतर सगळ्यांनी जेवण केलं. पण लताताई मनातून थोड्या दुखावल्या होत्या. रिया स्वतःला स्वतंत्र समजत होती, पण तिच्या या वागण्याने घरातले वातावरण तंग होत चाललं होतं. शेखर आणि तिच्यात सतत वाद होत होते. कधी कधी तो शांत बसायचा, पण कधी त्यालाही संताप यायचा. "रिया, असं किती दिवस चालणार आहे?" एकदा त्याने तिला विचारलं. "मी बदलणार नाही, शेखर. मला माझ्या मर्जीप्रमाणे जगायचंय. पण हे घर आहे, इथे प्रत्येकजण एकमेकांचा विचार करतो, फक्त स्वतःच्या इच्छांवर चालत नाही." "म्हणजे मी चुकतेय? हे मी ठरवू शकत नाही, पण परिस्थिती ठरवेल." लताताई दुरून ऐकत होत्या. त्या काहीच बोलल्या नाहीत, कारण त्यांना ठाऊक होतं की वेळच तिला शिकवेल. त्या रात्री सगळं घर झोपलं होतं, पण रियाच्या मनात विचारांचा कल्लोळ सुरू होता. तिला वाटलं, मी खरंच चुकतेय का? की हा घराचा अट्टहास आहे? पण अजूनही तिने स्वतःच्या विचारांमध्ये कोणताही बदल केला नव्हता. तिला वाटत होतं की ही सगळी बंधनं नकोत, मी जशी आहे तशी राहीन. पण नियतीला काही वेगळंच ठरवायचं होतं. घरातले वातावरण जसंजसं तणावग्रस्त होत गेलं, तसंतसं लताताई शांत राहू लागल्या. त्यांना माहीत होतं की वेळ हीच खरी गुरू आहे. दुसऱ्या बाजूला रिया मात्र आपल्या वागण्यावर ठाम होती. तिला कुणाचं ऐकायचं नव्हतं. त्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे घरातील सगळे कामामध्ये गुंतले होते. शेखर कामावर जायला निघाला होता. लताताई स्वयंपाकघरात काम करत होत्या आणि सासऱ्यांनी पेपर वाचायला घेतला होता. रिया मात्र अजूनही खोलीत होती. "लताबाई, सुनेला जरा समजवा. घरातील माणसं सकाळी उठून कामं करतात आणि ही बाई अजून झोपलीये." सासरे थोडंसं नाराज होत म्हणाले. लताताईंनी काहीही उत्तर दिलं नाही. त्या शांतपणे आपलं काम करत राहिल्या. त्यांना माहीत होतं की ही वेळ आपली नाही, वेळच या मुलीला शिकवेल. शेखर घराबाहेर पडणार तेवढ्यात रियाचा मोबाईल वाजला. ती अजूनही पलंगावर लोळत होती. तिने डोळे चोळत फोन उचलला. "हॅलो, काय गं साक्षी? अगं काय म्हणतेस? नवीन कॅफे ओपन झालाय? अरे वा, चला भेटूया दुपारी." रियाने आनंदाने फोन ठेवला. त्या दिवशी तिने घरात काही मदत केली नाही. तिच्या मनात फक्त मित्र-मैत्रिणींसोबत मस्ती करणं आणि बाहेर फिरणं होतं. लताताईंनी काहीच न बोलता तिला बाहेर जाऊ दिलं. त्या रात्री जेवणाच्या वेळी लताताई आणि सासरे शांतपणे जेवत होते. शेखरही थोडा विचारात दिसत होता. पण रिया मात्र बेफिकीर होती. ती फोनवर स्क्रोल करत होती आणि मध्येच हसतही होती. शेखरला हे असह्य झालं.
रिया, जरा फोन बाजूला ठेव. किमान जेवताना तरी. अरे, मी काय मोठं केलंय? सगळे आपल्या कामात असतात. मी माझ्या फोनवर असते. पण आपण एकत्र बसून जेवत आहोत. निदान तेवढा वेळ तरी फोन नको ना? शेखरचा स्वर कठीण झाला होता. रिया मात्र ऐकायला तयार नव्हती. ती उठून निघून गेली. त्या रात्री शेखर विचार करत बसला होता. त्याला हे सगळं फार विचित्र वाटत होतं. लग्नाआधी रिया तशी नव्हती. तिने कधी असा हट्टीपणा दाखवला नव्हता. मग आता अचानक इतकी बदलली कशी? दुसऱ्या दिवशी सकाळी अचानक घरात घाईगडबड झाली. सासरे ऑफिसला निघाले होते, पण त्यांना फोन आला. काय? आमच्या कंपनीला नुकसान झालं? एवढं मोठं? सगळे धावतच त्यांच्या खोलीत गेले. बाबा, काय झालं? शेखरने घाबरून विचारलं. आपल्या कंपनीला मोठं नुकसान झालंय. काही गुंतवणूकदारांनी पैसे काढून घेतलेत. आता परिस्थिती कठीण होईल. सगळ्यांना धक्का बसला. लताताई शांत राहण्याचा प्रयत्न करत होत्या. शेखर, तुला काही माहिती आहे का याबद्दल? हो बाबा, खरं तर काही महिन्यांपासून आर्थिक तणाव होताच, पण आता परिस्थिती गंभीर दिसतेय. रिया मात्र अजूनही हे सगळं गांभीर्याने घेत नव्हती. ओ, म्हणजे थोडा त्रास होईल, पण काहीतरी उपाय नक्की निघेल, ती बेफिकीर बोलली. शेखर तिच्याकडे पाहत राहिला. रिया, हे एवढं साधं नाही. आपण घरसुद्धा गहाण टाकण्याची वेळ येऊ शकते. आता मात्र रियाच्या चेहऱ्यावर थोडीशी चिंता उमटली. म्हणजे आपण आता गरीब होणार? गरीब होणं महत्त्वाचं नाही, पण आता सगळ्यांना काटकसर करावी लागेल, लताताई शांतपणे म्हणाल्या. त्या दिवशी पहिल्यांदा रियाने स्वतःला असुरक्षित वाटलं. तिला वाटलं की जर पैसा कमी झाला तर तिच्या लक्झरी लाईफस्टाईलवर परिणाम होईल. त्याच आठवड्यात घरात आणखी एक समस्या आली. नोकरांना कमी करण्यात आलं. घरखर्च कमी करण्याचा निर्णय घेतला गेला. सगळ्यांना आता जपून वागावं लागणार होतं. रिया मात्र अजूनही स्वतःच्या सवयी बदलायला तयार नव्हती. तिने शॉपिंगसाठी पैसे मागितले, पण शेखरने नकार दिला. रिया, आता आपल्याला गरजेनुसार खर्च करावा लागेल. शेखर, मी काही साध्या गोष्टीवर समाधान मानणारी मुलगी नाही. पण आता परिस्थिती बदललीये. तुला समजायला हवं. लताताई शांत बसून हे सगळं ऐकत होत्या. त्यांना कळत होतं की अजूनही रिया वास्तविकतेला सामोरी गेलेली नाही. त्या संध्याकाळी रिया आपल्या मैत्रिणींना भेटायला बाहेर गेली. तिने त्यांच्यासमोर नेहमीप्रमाणे स्टेटस ठेवलं. पण जेव्हा तिने एका ब्रँडेड बुटाचा ऑर्डर करायचा प्रयत्न केला, तेव्हा तिच्या कार्डवर ट्रान्झॅक्शन फेल झालं. तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास अचानक गडगडला. तिने घरी फोन केला. शेखर, माझं कार्ड ब्लॉक झालंय. तू काही करू शकतोस का? रिया, मी आधीच सांगितलं होतं ना, आत्ता आपण हे अनावश्यक खर्च थांबवले पाहिजेत. पण मला हे बूट हवे आहेत. रिया, हे बूट आता महत्त्वाचे नाहीत. आता आपलं कुटुंब महत्त्वाचं आहे.
रिया निराश झाली. ती तिच्या मैत्रिणीसमोर लाजली. तिला पहिल्यांदा जाणवलं की पैसा नसला तर तिची किंमत कमी होतेय. ती घरी आली. खोलीत जाऊन बसली. तिच्या मनात वेगवेगळे विचार चालू होते. मी कधीच असा विचार केला नव्हता. मला वाटलं होतं की माझं आयुष्य नेहमी सुंदर असेल. पण आता काय? मी यातून बाहेर कशी पडू? लताताई तिच्या खोलीबाहेर उभ्या होत्या. त्यांना माहीत होतं की रियाच्या आयुष्यातला हा पहिला मोठा धक्का आहे. त्या मनात विचार करत होत्या, वेळ हळूहळू आपलं काम करत आहे. ही सून आता परिस्थिती शिकेल. रिया खिडकीत बसून विचार करत होती. तिने कधीच असं आयुष्य पाहिलं नव्हतं. तिला वाटायचं की पैसा म्हणजे सगळं आणि तो नेहमी तिच्या हातात असणार. पण अचानक परिस्थिती अशी उलटली की तिला घरच्या खर्चासाठीही परवानगी घ्यावी लागतेय. त्या दिवशी सकाळी घर नेहमीसारखं शांत होतं. पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत होतं. शेखर ऑफिसला जाण्यासाठी निघाला होता. सासरे पेपर वाचत होते, पण त्यांचं लक्ष कुठेच नव्हतं. लताताई स्वयंपाकघरात काम करत होत्या. रिया उठली आणि सरळ फ्रीज उघडला. तिला नेहमीसारखं आलिशान ब्रेकफास्ट पाहायचा होता, पण तिला फक्त पोहे आणि चहा दिसला. "आई, काहीतरी छान बनवा ना. मला सँडविच किंवा पास्ता हवाय." लताताईंनी शांतपणे पाहिलं. "रिया, आत्ता आपण फक्त गरजेच्या गोष्टी वापरणार आहोत. चैनीच्या सवयी कमी कराव्या लागतील." "पण आई, सकाळी एवढं साधं काहीतरी खाऊन कसं चालेल?" "हेच आपलं वास्तव आहे रिया." रिया चिडून तिथून निघून गेली. तिच्या लक्षात आलं की आता कुणीच तिच्या हट्टाला महत्त्व देत नाही. त्या दिवशी संध्याकाळी सासरे आणि शेखर काहीतरी गंभीर चर्चा करत होते. रियाने ऐकायचं ठरवलं. "शेखर, आपल्याला घर गहाण टाकावं लागेल. नाहीतर मोठं कर्ज चुकवणं कठीण होईल." रिया धक्क्यात पडली. घर? म्हणजे हे सुंदर घर, जिथे ती राहतेय, तेही संकटात आहे. "बाबा, अजून काही मार्ग आहे का?" शेखरने विचारलं. "नाही. आता आपल्या हाती काहीच उरलेलं नाही. खर्च फार वाढला आणि कमाई कमी झाली. आपण काटकसर केली नाही आणि त्याचा हा परिणाम आहे." रिया सुन्न झाली. तिच्या मनात विचार आला, मी तर नेहमी स्वतःच्या सुखाचा विचार केला. मला वाटायचं की पैसा आपोआप मिळतो. पण तो किती कष्टाने मिळतो हे मी कधीच समजून घेतलं नाही. त्या रात्री ती स्वतःशीच विचार करत होती. तिने पहिल्यांदा कुटुंबासाठी काहीतरी करावं असं वाटत होतं. पण काय? तिने शेखरशी बोलायचं ठरवलं. "शेखर, मी काही करू शकते का?
शेखरने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. "तुला खरंच कुटुंबासाठी काही करायचं आहे?" "हो. मला वाटतं की मी फक्त माझ्या मजेसाठी जगत होते. पण आता मला जाणवतंय की हे घर सावरायला हवं." शेखरने हलकंसं हसत तिच्याकडे पाहिलं. "रिया, हे बोलणं खूप महत्त्वाचं आहे. पण करायचंय काय हे ठरवायला वेळ लागेल. माझ्याकडे काही सेव्हिंग्ज, एफडी आहेत. मी ते घरासाठी वापरू शकते." रियानं सांगितलं. शेखरला आनंद झाला. पण तो म्हणाला, "ते पुरेसं नाही. आपण दोघं मिळून काहीतरी करायला हवं." लताताईंनी दुरून हे ऐकलं आणि त्यांचं मन हलकं झालं. रियामध्ये हळूहळू बदल होत होता. त्याच आठवड्यात घरावर खूप मोठं आर्थिक ओझं आलं. घरातील नोकरचाकर पूर्णपणे कमी करण्यात आले. सगळे काम स्वतः करायचे होते. रिया नव्हतीच अशी काम करणारी. पण आता परिस्थिती बदलली होती. ती पहिल्यांदा स्वयंपाकघरात गेली आणि लताताईंकडे पाहत म्हणाली, "आई, मला शिकवा. मी तुम्हाला मदत करेन." लताताईंना आनंद झाला. पण त्यांनी काही न बोलता एक पोळपाट तिच्यासमोर ठेवला. "हे घे, सुरुवात कर." रिया बिचकत पोळ्या लाटायला लागली. तिला फार जमलं नाही, पण लताताई तिला शांतपणे शिकवत राहिल्या. त्याच दिवशी पहिल्यांदा तिने घरातल्या सगळ्यांसाठी पोळ्या केल्या. त्या तितक्याशा गोल नव्हत्या, पण तिच्या प्रयत्नांना मात्र सगळ्यांनी दाद दिली. त्याचबरोबर तिने ठरवलं की ती काहीतरी काम शोधणार. तिने आपल्या मित्रमैत्रिणींना फोन करून माहिती दिली. एक दिवस तिला एका जुन्या कंपनीत पार्ट टाईम जॉब मिळू शकतो असं समजलं. तिने लगेच अर्ज केला. "रिया, तू खरंच नोकरी करणार?" शेखरने विचारलं. "हो, मी फक्त घरासाठी नव्हे, तर स्वतःसाठीही काहीतरी करायचं ठरवलंय." तिला एका छोट्याशा कंपनीत डिझायनिंगचा जॉब मिळाला. पगार मोठा नव्हता, पण तिच्यासाठी हा खूप मोठा बदल होता. त्या महिन्याच्या शेवटी तिला पहिला पगार मिळाला. ती पगाराचा चेक हातात धरून सुन्न झाली. एवढ्या कमी पैशात किती मेहनत करावी लागते. तिला जाणवलं की शेखर, सासरे आणि लताताई एवढे वर्ष कसं कष्ट करत होते. ती घरी आली आणि लताताईंसमोर पगाराचा चेक ठेवला. "आई, हे तुमच्यासाठी." लताताईंनी डोळे भरून पाहिलं. "रिया, हे तुझ्या मेहनतीचे पैसे आहेत. त्याचा उपयोग तू स्वतःच्या आणि घराच्या चांगल्या गोष्टीसाठी कर." त्या रात्री रियाच्या मनात समाधान होतं. तिचं आयुष्य आता बदलत होतं. रिया तिच्या खोलीत बसून पगाराचा चेक हातात धरून विचार करत होती. काही महिन्यांपूर्वी ती हौसेखातर हजारोच्या शॉपिंगवर सहज पैसे उधळायची. आणि आज मेहनतीने मिळवलेला पहिला पगार तिच्या हातात होता. तिला पहिल्यांदा पैशाची खरी किंमत जाणवत होती. ती लताताईंकडे गेली आणि बँकेतून काढलेले पैसे त्यांच्या हातात ठेवले. "आई, हे घ्या, घराच्या खर्चाला उपयोग होईल." लताताईंनी तिच्याकडे पाहिलं. त्यांचे डोळे थोडे पाणावले होते. "रिया, तुला आता समजलं ना की पैसा किती कष्टाने मिळवावा लागतो?" रिया हसली. "हो आई, आणि मला हेही समजलं की जबाबदारी ही फक्त पुरुषाची नाही, तर महिलांचीही असते." शेखरही तिथेच होता. तो हे ऐकून सुखावलाच. त्याने रियाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, "माझी रिया आता खरंच बदलली आहे." घरची परिस्थिती अजूनही सुधारलेली नव्हती. शेखरला नवी गुंतवणूक मिळवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागत होती. सासरेही जिथे शक्य असेल तिथून मदत करत होते. लताताईंनी रियावर घर सांभाळण्याची जबाबदारी टाकली. "रिया, आता तुला घरच्या पैशाचं नियोजन करायला शिकावं लागेल." "आई, मला काही माहिती नाही ह्या सगळ्याचं." "म्हणूनच शिकायचं आहे. चल बस, आपण हिशोब करूया." त्या दोघी बसल्या आणि महिन्याचा खर्च लिहू लागल्या. रियाला पहिल्यांदा जाणवलं की घर चालवणं म्हणजे किती मोठं काम असतं. "आई, इतक्या गोष्टींसाठी पैसे लागतात?" "हो बाळा, आणि म्हणूनच प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करावी लागते." त्या दिवसापासून रिया महिन्याचं बजेट सांभाळायला लागली. गरज नसलेल्या वस्तूंवर खर्च करणं तिने बंद केलं. एक दिवस रियाला तिच्या जुन्या कॉलेजच्या मैत्रिणीचा फोन आला. "रिया, तुझं डिझायनिंग चांगलं आहे ना? तुला घरून काहीतरी सुरू करायचंय का?" रिया विचारात पडली. खरंच ती डिझायनिंगमध्ये चांगली होती आणि जर तिने स्वतःचं काहीतरी केलं तर घरासाठी जास्त मदत होईल. तिने ठरवलं की ती घरबसल्या फॅब्रिक डिझायनिंगचं काम करणार. "शेखर, मला काही मदत करशील का? तुला खरंच हे करायचंय?" "हो, मला फक्त सुरुवात करायला हवी." शेखरने तिला एका ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तिचं काम विकायला मदत केली. हळूहळू तिला ऑर्डर्स यायला लागल्या. एक दिवस रियाची मैत्रीण साक्षी भेटायला आली. "रिया, आता तुझा पूर्ण बदल झालाय गं. आधी तुला घरकामाचा, पैशाचा काही अंदाज नव्हता. आणि आता तू स्वतः पैसा कमवतेस." रिया हसली. "साक्षी, आयुष्य खूप काही शिकवतं. मी जेव्हा परिस्थितीने झटका दिला, तेव्हाच मला समजलं की जबाबदारी घ्यावी लागते. आणि शॉपिंग वगैरे? साक्षीने चिडवलं. आता शॉपिंगपेक्षा मला घर महत्त्वाचं वाटतं." लताताई दुरून हे ऐकत होत्या. त्यांना मनोमनी आनंद झाला. लताताई आणि रियाचं नातं पूर्वीसारखं नव्हतं. आधी त्यांच्यात सतत मतभेद व्हायचे, पण आता त्या दोघी एकमेकींना मदत करत होत्या. एकदा संध्याकाळी लताताईंनी रियाला विचारलं, "बाळा, तुला आता काय वाटतं? आधीच्या तुला आणि आत्ताच्या तुला यात काय फरक आहे?"
रिया शांतपणे म्हणाली, "आई, आधी मी खूप हट्टी होते. मला वाटायचं की माझं ऐकायलाच हवं. पण आता मला कळतंय की अनुभवाने शिकणं गरजेचं असतं." लताताई हसल्या, "म्हणूनच मी तुला वेळ द्यायचं ठरवलं होतं. माणूस वेळेनेच शिकतो." त्या दिवशी पहिल्यांदाच रियाने लताताईंच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. रिया सकाळी उठून स्वयंपाकघरात गेली. आज पहिल्यांदाच तिला जाणवलं की लताताईंपेक्षा ती लवकर उठली आहे. लताताई स्वयंपाकाला सुरुवात करणारच होत्या, पण रियाने त्यांना थांबवलं. "आई, आज तुम्ही आराम करा. मी करेन सगळं." लताताईंनी थोडं आश्चर्याने आणि थोडं कौतुकाने तिच्याकडे पाहिलं. "अगं, खरंच? "हो आई, आता हे घर माझंही आहे आणि जबाबदारीही माझी आहे." लताताईंच्या डोळ्यांत समाधान दाटून आलं. गेल्या काही महिन्यांत रियाच्या आयुष्यात खूप मोठे बदल झाले होते. ती आधी फक्त स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागायची, पण आता तिला घर, कुटुंब, जबाबदाऱ्या या सगळ्यांची जाण होती. तिचा छोटासा व्यवसायही आता चांगला चालू लागला होता. तिला अनेक ऑर्डर्स येत होत्या आणि तिने एक-दोन महिलांना मदतीसाठी कामावरही ठेवले होते. शेखर तिच्या या बदलाने खूप खुश होता. "रिया, मला तुझा खूप अभिमान वाटतो. तू जे काम केलंस ते खरंच मोठं आहे." शेखर आधी मला वाटायचं की पैसा म्हणजे फक्त मौजमजा. पण आता मला समजतंय की मेहनतीने कमावलेला पैसा अधिक आनंद देतो. एका संध्याकाळी लताताई आणि रिया गॅलरीत चहा घेत होत्या. लताताईंनी अचानक विचारलं, "रिया, आधीची आणि आत्ताची तुला तुलाच कशी वाटते?" रिया हसली, "आई, आधी मी खूप बेजबाबदार होते. मला वाटायचं की घर चालवणे म्हणजे काही मोठं काम नाही. पण आता मला कळतंय की हे सगळं किती अवघड आहे आणि तुम्ही किती वर्षं हे करत आलात." लताताईंनी तिच्या डोक्यावर हात फिरवला, "बाळा, प्रत्येक स्त्रीला वेळ लागतो शिकायला. पण तू समजदारीने बदल स्वीकारलास, हेच मोठं आहे." रिया आनंदाने त्यांच्याकडे पाहत म्हणाली, "आई, मला वाटायचं होतं की तुम्ही फक्त माझ्या विरोधात आहात. पण आता मला कळालं की तुम्ही फक्त मला शिकवत होतात." लताताई हसल्या, "कधी कधी प्रेमापेक्षा कठोर वागणं गरजेचं असतं."
एका दिवशी शेखर.
घरी आला आणि म्हणाला, "रिया, बाबा म्हणत आहेत की आपण नवीन घर घ्यावं. मोठं आणि आलिशान." रिया काही वेळ शांत बसली. "शेखर, खरंच त्याची गरज आहे का?" शेखर आणि सासरे आश्चर्यचकित झाले. आधी रियाला आलिशान आयुष्य हवं होतं, पण आता तीच हा प्रश्न विचारत होती.
रिया, तुला काय वाटतं? आपण आता आर्थिक संकटातून बाहेर आलो आहोत. पण नवीन घर घेण्यापेक्षा हे घर जपावं आणि पुढच्या गोष्टीसाठी बचत करावी, असं मला वाटतं. लताताई हसल्या. रिया आता खरी गृहलक्ष्मी झालीस. आणि रिया पूर्णतः बदलली होती. ती फक्त सून राहिली नव्हती, तर घराची आधारस्तंभ झाली होती. तिच्या मेहनतीने आणि समजूतदारपणाने संपूर्ण घर अधिक मजबूत झालं होतं. एका दिवशी तिने लताताईंना मिठी मारली आणि म्हणाली, आई, आता खरंच समजलंय की सून ही फक्त घरात येणारी नवीन व्यक्ती नसते, ती या घराचा एक भाग असते. लताताईंनी तिच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवला आणि आजपासून तू फक्त सून नाही, माझी लेक आहेस. त्या क्षणी दोघींच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. आज घरात आनंद होता. संपूर्ण कुटुंब एका ठिकाणी बसून जेवत होतं. एकेकाळी रियाला घराच्या गोष्टीत रस नव्हता, पण आता तीच घराचा आत्मा बनली होती. जी सून आधी हट्टी होती, स्वतःच्या मर्जीने वागायची, ती आता संपूर्ण घरासाठी आधार बनली होती. तिच्या बदलामुळे सासूसुनेच्या नात्यात खरंच सौंदर्य प्रकट झालं होतं. कधी कधी परिस्थिती आपल्याला बदलायला भाग पाडते, पण हा बदल योग्य दिशेने झाला तर तो आपलं आयुष्य बदलून टाकतो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.